हॅलो.
हा.
हे प्रदीप बाबा बोलताय का?
हो.
बनसोडे बोलतोय, सांगलीमधून बोलतो.
बोला.
काय आपल्या इथे लोक आमच्या इथं काय झालंय, इथं लय जर आमचे दादागिरी करतात हो. मंदिराचं कडे आम्हाला जायचं नाही बंद करून दिलंय.
हा.
मंदिरात जायचं आम्हाला बंद करून दिले गणपतीच्या. एवढे आमच्या अन्याय करतात लोक.
तुम- तुम्ही कोण आहे?
हा.
तुम्ही कोण आहे? बौद्ध आहे का?
काय म्हंटला?
तुम्ही बौद्ध आहे का हिंदू आहे?
बौद्ध.
मग तिकडे मंदिरात कशाला झक मारायला जाता का?
पहिल्यापासून जातोय ना.
अहो, मग जर बाबासाहेबांनी आपल्याला धम्म दिलाय, आपल्याला एवढे बौद्ध विहार आहे, तिकडे जा ना तुम्ही.
इकडे पण जातो, पण आता आमच्या इथले बरेच घर जातात ना तिकडे पहिल्यापासूनच.
अरे बाबा, मग ते लोक जर तुम्हाला नाही स्वीकारत तर तुम्ही का जाता?
लईच म्हणजे लई इथे अन्याय झाला आमच्यावर बघा, भयंकर. म्हणजे मारत्यात, शिव्या देतात, नाही ते घरच्यांना बोलतात.
लय मारलं पाहिजे तुम्हाला आहे ना, असं उघडं करू करू मारलं पाहिजे तुम्हाला.
बरं, मग आता कसं म्हणताय तुम्ही?
लाज वाटली पाहिजे तुम्हाला. स्वतःला बौद्ध म्हणता म्हणता का मला मंदिरात येऊन देत नाही? कशाला जाता त्या मंदिरामध्ये तुम्हाला जर येऊन देत नसेल तर? ठीक आहे ना, तुमच्या मनात जरी भावना असेल, पण ते लोक तुम्हाला शूद्र समजतात ना आज पण.
येऊच देत नाही ते आम्हाला, मंदिरात येऊच देत नाही. आम्ही प- किती प्रयत्न केला तरी यायच नाही म्हणतात.
हा, मग या छळाला कंट्रोल बाबासाहेबांनी आपल्याला इतका सुंदर धर्म दिलेला आहे, मग तुम्ही का बाबासाहेबांचं पालन करत नाही? वरून तोंड घेऊन सांगता का मी इकडे बी जातो, तिकडे बी जातो.
बरोबर.
ठेव फोन.